या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मागील काही दिवसांपासून राज्यातील तरुण पोलीस भरतीची खूप वाट पाहत होते. आता मात्र पोलीस भरतीबद्दल सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्यामुळे पोलीस होण्याचं अनेकांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होण्यास मदत होणार आहे. गृह विभागानं महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे 15,000 पोलीस भरतीस मंजुरी दिलेली आहे. पोलीस भरती प्रक्रियेसाठी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये ही एक प्रकारची मेगा भरतीच म्हणावी लागणार आहे. पोलिसांच्या 15,000 पदांसाठी मंत्रिमंडळामध्ये मान्यता देण्यात आली आणि या भरती प्रक्रियेबद्दलची माहिती जी आहे ती लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. सध्या भरतीसाठी मंत्रिमंडळात मान्यता देण्यात आली असून अर्ज करण्याची तारीख आणि बाकी सर्व प्रक्रियांची जी तारीख आहे ती लवकरच जाहीर सुद्धा केली जाणार आहे. कांद्याच्या प्रश्नावरून महाविकास आघाडीचे खासदार आता चांगलेच आक्रमक झाल्याचं आज पाहायला मिळालं. यामध्ये गळ्यामध्ये कांद्यांच्या माळा घालून संसद भवन दिल्ली परिसरात हे आंदोलन करण्यात आलं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आक्रमक पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतलेला आहे. कांद्याच्या प्रश्नावरून जोरदार घोषणाबाजी सुद्धा सुरू केली. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सरासरी उत्पादनाचा विचार केला तर कांदा याचं उत्पादन जास्त होतं आणि त्या कांद्याचे भाव एकदम गडगडलेले, म्हणजे 101 रुपये किलो जर कांद्याचे भाव होत असेल तर शेतकऱ्याला कर्जाशिवाय पर्याय नाही आणि ज्याला अतिशय मोठ्या प्रमाणात खर्च करून सुद्धा पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नाही तर अशा शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही असं या आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. त्यामुळे कांद्याला चांगला भाव मिळावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली. सोलापूरमध्ये इंजिनिअरिंग शिकणाऱ्या तरुणानं चक्क 8 दुचाकी चोरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. दुचाकीचे सुटे पार्ट करून भंगारवाल्याला विकण्याचा गोरख धंदा सुरू होता. यामध्ये आरोपी साहिल शहापुरे याच्यासह वडील आणि भंगारवाल्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. या चौकशीमध्ये 11 दुचाकी चोरल्याची माहिती आरोपींनी दिली आहे. सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोधपत्राद्वारे ही कामगिरी करण्यात आली आणि याचा पुढील तपास सुरू आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नवी मुंबई लोकलच्या टपावर चढलेला तरुण हा शॉक लागून भाजलेला आहे. वाशीच्या रुग्णालयामध्ये त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. अंकुश पांडे असे या तरुणाचं नाव आहे. नवी मुंबईतील ही घटना आहे. वाशी स्थानकावर वडाळा इथून पनवेलला जाणाऱ्या ट्रेनच्या छतावर हा तरुण चढला असता त्याला विजेचा जोरदार झटका लागल्याची घटना घडली आहे. रेल्वे पोलिसांनी त्याला वाशी येथील महानगरपालिका रुग्णालयात दाखल केलं असून त्याची प्रकृती गंभीर आहे. या तरुणासोबत कंपनीचं ओळखपत्र सापडलं असून त्याचं नाव पाठे असं आहे आणि ओव्हरहेड वायरमध्ये अडकून विजेच्या धक्क्यानं तो जळाला असावा असा संशय व्यक्त होतोय. पोलिसांचं पथक या प्रकरणी आता अधिक तपास घेत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर शहरात एक धक्कादायक घटना घडलेली आहे. यामध्ये एका 21 वर्षीय तरुणाची अमानुषपणे मारहाण करून हत्या करण्यात आली. 11 ऑगस्ट रोजी संध्याकाळी हा प्रकार उघडकीस आलेला आहे. या घटनेमुळे जामनेर शहरामध्ये आणि छोटी बेटावद इथं तणावाचं वातावरण निर्माण झालंय. सुलेमान रहीम खान असं या मयत व्यक्तीचं नाव असून सूत्रांच्या माहितीनुसार सुलेमान हा जामनेर शहरात काही कामानिमित्त आला होता. यावेळी शहरातील एका कॅफेमध्ये काही अज्ञात तरुणांनी त्यानंतर आरोपींनी त्याचा पाठलाग करून त्याच्या छोटी बेटावद या गावी जाऊन सुद्धा पुन्हा मारहाण केली. या घटनेमुळे सुलेमान खान याचा दुर्दैवी मृत्यू झाला. माहिती मिळाल्यानंतर जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी तात्काळ जामनेर पोलीस स्थानकाला भेट देऊन परिसरातील माहितीचा आढावा घेतला. मारहाण केल्याची सूत्रांकडून माहिती घेतली. मात्र आता यावर पोलीस अधिक तपास करीत आहेत.
जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये एका मुलांसोबत काही मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यानंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांच्या आईवडील त्या स्पॉटवर पोहोचलं. त्यानंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनेमध्ये पोलिसांनी आमचा FIR दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही 2 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत 8 लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं 4 टीम आम्ही LCB सहित म्हणजे इतर बाकी पोलीस स्टेशनचे 4 टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करतायत, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडत आहे. परिस्थिती सर्व नियंत्रणात आहेत, म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत. कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केलं त्याचं आमचं सर्वकडे CCTV आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. मग नंतर आपला कारवाईचा बली पडू शकते. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करतो.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.